तेल्या भूत्याची कावड मुंगी घाटाला थटईली. तेल्या भूत्याची कावड मुंगी घाटाला थटईली, घाटाला थटईली, मुंगी घाटाला थटईली. शंभूची गिरजानार कुंकुलेताना उठईली. शंभूची गिरजानार कुंकुलेताना उठईली. शंभूची गिरजानार कुंकुलेताना उठईली. तेल्या भूत्याची कावड मुंगी घाटाला पडला वेढा. तेल्या भूत्याची कावड मुंगी घाटाला पडला वेढा. शंभू महादेव बोल त्यात दोर लावून वर ओढा. शंभू महादेव बोल त्यात दोर लावून वर ओढा. वाजंत्री वाजत्यात शिंगणापुरीच्या चावडीला. वाजंत्री वाजत्यात शिंगणापुरीच्या चावडीला. आहेर चढत्यात तेल्या भूत्याच्या कावडीला. आहेर चढत्यात तेल्या भूत्याच्या कावडीला. आहेर चढत्यात तेल्या भूत्याच्या कावडीला.